बातमी याच संदर्भातील, ज्यांना आम्ही मोठं केलं त्यांनीच विरोधामध्ये काम केलं. राजन साळवी यांनी विनायक राऊत यांच्यावरती जोरदार टीका केली. विनायक राऊत यांना आम्ही मोठं केलं असंही राजन साळवी यांनी म्हटलेलं आहे. विनायक राऊत यांच्याबाबतची नाराजी राजन साळवी यांनी पक्षप्रवेशावेळी बोलून दाखवली. विनायक राऊत यांना आम्ही मोठं केलेलं आहे, मात्र निवडणुकीमध्ये त्यांनीच वेगळ्या पक्षाचं काम केलं असा आरोप राजन साळवी यांनी विनायक राऊत यांच्यावरती केलेला आहे. राजन साळवी यांनी विनायक राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. ज्यांना आम्ही मोठं केलं तेच आमचे राहिलेले नाहीत असं राजन साळवी यांनी म्हटलेलं आहे. आज Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आणि याचवेळी त्यांनी विनायक राऊत यांच्यावर टीका केली.
आम्ही पराभूत झालो, पराभव मान्य केला, परंतु 2006चा पराभव तो झाला, 2024चा पराभव हा माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांच्या जीवात लागला. निवडणुकीमध्ये हारजीत होत असते, परंतु त्यावेळेला त्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये शिवसेने त्यांना आम्ही मोठं केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विनायक राऊतला आम्हा सर्व मंडळींनी मतदान करून एकदा दोनदा खासदार बनवलं. त्याच विनायक राऊतनी त्या निवडणुकीमध्ये त्यांचा जिल्हा प्रमुखांनी विलास चाळकेंचे पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेला तुझ्या भैयाचं काम केलं.